नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. लवकरच घरात लग्नकार्य आहे, त्यामुळे मी काही beauty products मागवलेले आहेत, तर ते मी आता अप्लाय करून तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी आधी ॲलोवेरा जेल लावलेलं आहे, जे त्वचेला मॉइश्चराईज करण्यासाठी मदत करतं. म्हणून मी पूर्ण फेसला आधी मॉइश्चरायझर करून घेतलं ॲलोवेरा जेलनी. नंतर मी वापरलेलं आहे स्विस ब्युटीचं प्रायमर, जे प्रायमर आपल्या चेहऱ्यावर मेकअपसाठी बेस तयार करतो आणि आपला मेकअप दीर्घकाळ टिकवून ठेवण्यास मदत करतो. तर हे मी व्यवस्थित माझ्या चेहऱ्यावर लावून घेतलेलं आहे. तर प्रायमर लावून झाल्यानंतर आपण लावणार आहोत हायड्रेटिंग फाउंडेशन की ब्युटी. तर हे पहा, थोडंसं मी असं हातावर घेतलेलं आहे आणि असं छोटे छोटे स्पॉट करून पूर्ण चेहऱ्याला लावणार आहे. फाउंडेशन ना जास्तीत जास्त हायड्रेशन आणि निरोगी रंग प्रदान करतो, त्याच्यामुळे हा चेहऱ्याचा लूक ना पूर्ण चेंज करतो. पाहू शकता, मी ना मानेला लावलं नाही आहे, फक्त चेहऱ्यावर लावलेलं आहे. आणि त्याचनंतर आपण लावणार आहोत कॉम्पॅक्ट पावडर. हे पण आहे मॅटचं कॉम्पॅक्ट की ब्युटीचं. तर हे ना सगळे प्रोडक्ट मी नायकामधून मागवलेले आहे. हे सगळं मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे तुम्हाला. तर तुम्ही पाहू शकता चेहऱ्यावर वेगळा लुक चेंज झालेला आहे. हे सगळं झाल्यानंतर आम्ही गेलो आईस्क्रीम खायला, मी, अमोल, बंटी आणि अर्चना. तर व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. नायकाजमधून अजून मी भरपूर प्रोडक्ट मागवलेले आहेत, त्याचे मी शॉर्ट व्हिडिओ बनवून नक्की टाकणार आहे. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर लवकरच लग्न जवळ आलेलं आहे आणि खूप कामं आहे, त्याच्यामुळे डेली व्लॉग टाकता येत नाही आहे. जसं जमेल ना मी तसे तसे मिनी व्लॉग बनवून टाकणार आहे. आणि नायकाचे काही जे प्रोडक्ट मी beauty products मागवलेले आहेत ना, ते मी लवकरात लवकर टाकायचा प्रयत्न करणार आहे, कारण मी ते लग्नासाठी खास मागवलेले आहेत. तर ठीक आहे, भेटूया नंतर. तर आमची आईस्क्रीम पार्टी आणि ब्रेड, गार्लिक ब्रेड खाऊन झाल्यानंतर आम्ही गेलो घरी, जेवलो आणि त्याच्यानंतर रात्री परत पूर्ण फॅमिलीसाठी फालुदा मागवलेला. ॲक्च्युली ना अर्चना अमोलला भाऊबीज करते, थोडंसं लेट झालेला यायला आणि ही व्हिडिओ यायला लेट झालेली आहे. तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.